माहूर तालुक्यातील दत्तमांजरी या खेड्यात 6 जुलै रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास दोघा सख्ख्या भावात क्षुल्लक कारणावरून वाद झाला. मोठ्या भावाने लहान भावाच्या पोटात सुऱ्याने सपासप वार केले, त्यात लहान भाऊ जागीच ठार झाला. माहूर शहराच्या दक्षिणेस सुमारे 9 किलोमीटर अंतरावर असलेल्या दत्तमांजरी या खेड्यात राहणाऱ्या बाबूलाल जाधव या शेतकऱ्यांच्या मुलांमध्ये क्षुल्लक कारणावरून भांडण झाले. मोठा भाऊ रामेश्वर जाधव वय 27 वर्ष याने ज्ञानेश्वर जाधव वय 25 वर्ष याच्या पोटावर सुरीने सपासप वार करून सुरा आईच्या दिशेने फेकला. ज्ञानेश्वर याचा जागीच मृत्यू झाला. ज्ञानेश्वरला माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात भरती केले असता डॉक्टर विजय मोरे यांनी त्याला मृत घोषित केले. प्रत्यक्षदर्शी अजय उत्तम राठोड वय 30 वर्ष याच्या फिर्यादीवरून आरोपी रामेश्वर जाधव यास माहूर पोलिसांनी अटक केली असून कलम 302 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदेव मद्दे हे करीत आहेत. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.